सुरुवातीला महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटींचा सिलसिला कायम आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी Matoshree निवासस्थानी दाखल झालेत. राज ठाकरे यांच्यासोबत यावेळी त्यांच्या Matoshree अमित ठाकरे आणि पत्नी सुद्धा दाखल झालेले आहेत. दोघांमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम होणार आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरेंना शिवाजी महाराजांचा पुतळा आणि तुळशी वृंदावन भेट देणार आहेत. मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण ही भेट स्नेहभोजनासाठी होत असली तरी सुद्धा राजकारणाबाबत या भेटीमध्ये चर्चा झाल्याशिवाय राहणार नाही. आता ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई पालिकेची राजकीय समीकरणं सुद्धा वेगानं बदलणार आहेत. तर राज ठाकरे Matoshree वर दाखल होत असताना त्यांनी माध्यमांना काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
दिवस भरला का? दिवस भरला? हां, दिवस भरला ना तुमचा? आता लागा कामाला.
महापालिकेच्या.
कसल्या महापालिकेची? आई आहे बरोबर, जरा समजून घ्या. या.
या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत. अक्षय, वारंवार दोन्ही बंधूंमध्ये भेटीगाठी होत आहेत. आता ही कौटुंबिक कारणासाठी जरी भेट होत असली तरी सुद्धा राजकीय दृष्ट्या एकत्र येण्याच्या अनुषंगाने सुद्धा चाचपणी सुरू आहे, असं अंदाज बांधायचा का?
नक्कीच आपण जर बघितलं तर उद्धव ठाकरे ज्या प्रकारे ऋतुजा सातत्यानं सांगत आले होते की आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठीच. अलीकडे आपण जर बघितलं, आज जरी ही भेट कौटुंबिक असली तरी या भेटीच्या टायमिंगकडे आपण बघितलं तर यावरनं लक्षात येईल की यावरनं आपल्याला नक्कीच काहीतरी राजकीय ठोकताळे बांधणं हे सोपं होईल. या सगळ्या संदर्भात राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, हे कमालीचे एकमेकांच्या विरोधात होते. मात्र अलीकडच्या काळात मराठीच्या मुद्द्यावरनं दोन बंधू एकत्र आल्यानंतर यांची जवळीक वाढतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि यासोबत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सातत्यानं हे सांगितलं जातंय की दोन्ही ठाकरे बंधू महानगरपालिका निवडणुकींना एकत्र सामोरे जाणार. या सगळ्या संदर्भात आपण बघतोय की एकीकडे राजकीय वातावरण तापलं असताना यांच्या जवळीकीमुळे आणि नवीन राजकीय समीकरणाची नांदी आपल्याला बघायला मिळते, तर दुसरीकडे ह्याचमुळं आपण बघतोय की या संपूर्ण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन कुटुंबाची जवळीक वेगवेगळ्या कारणानं वाढलेली आपल्याला बघायला मिळते. पहिल्यांदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले होते, त्यावेळी दोन परिवार एकमेकांसमोर अलीकडे आले असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. यानंतर वेगवेगळ्या कार्यक्रमात हे दोन परिवार एकत्र आलेच, मात्र प्रामुख्यानं उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला राज ठाकरे यांनी हजेरी लावली आणि राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा Matoshree वर येऊन दिल्या. त्यावेळी राज ठाकरे एकटेच Matoshree वर 15 वर्षानंतर आले होते. मात्र त्यानंतर Raj Thackeray यांनी सहपरिवार उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबाला आपल्या घरच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आमंत्रण दिलं आणि यानंतर उद्धव ठाकरेंचा सगळा परिवार हा शिवतीर्थ निवासस्थानी गणेश दर्शनासाठी दाखल झाला होता. जी माहिती आपल्याला सांगण्यात आली आहे या माहितीनुसार त्याचवेळी उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबाकडनं राज ठाकरे यांना सहपरिवार Matoshree वर येण्याचं निमंत्रण दिलं गेलं आणि त्याच निमंत्रणाचा स्वीकार झाल्यानंतर ह्या भेटीसाठी, Matoshree वरच्या भेटीसाठी राज ठाकरेंना आजचा मुहूर्त मिळाला. या भेटीला आजचा मुहूर्त मिळाला असं आपल्याला म्हणावं लागेल. राज ठाकरे कित्येक वर्षानंतर पहिल्यांदाच सहपरिवार आपल्या आईसोबत Matoshree या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. दोन परिवारामध्ये स्नेहभोजन असल्याचं आज सांगितलं जातंय. असं असलं तरी दोन्ही दोन राजकीय पक्षाचे प्रमुख आहे, दोन भावंड आहे, एकाच पक्षामधनं बाहेर पडून दोन पक्ष काढण्यात आले होते. हे एकीकडे राजकीय चर्चा आणि दुसरीकडे एक चर्चा जी नक्की या दोन भावंडांमध्ये होणार आहे ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या वेगवेगळ्या किस्स्यांची. कारण याच Matoshree वर बाळासाहेबांकडनं राज ठाकरे यांनी राजकारणाचे असेल, वक्तृत्वाचे असेल, समाजकारणाचे असेल, व्यंगचित्राचे असेल, हे सगळे धडे घेतले. त्यामुळं जितका राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा हा क्षण आपल्याला वाटतो तितकाच राज ठाकरे यांच्यासाठी सहपरिवार सहकुटुंब Matoshree वर येणं हा भावनिकदृष्ट्या देखील महत्त्वाचा आहे. त्यामुळे नेमकं एकीकडे दोन ठाकरे बंधू हे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांची जवळीक वाढतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळत जरी असलं तरी अधिकृतरित्या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये हे दोन बंधू राजकीयदृष्ट्या कधी एकत्र येतात याची अधिकृतरित्या घोषणा कधी होते याकडेही अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. आणि संजय राऊत ज्याप्रमाणे सातत्यानं सांगत होते की पुढचा महापौर दोन भावंडांचाच होईल, दोन भावंड एकत्र आले आहेत, उद्धव ठाकरे सांगतायत की एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी. हे सगळं असताना आपण ज्यावेळी राज ठाकरेंना प्रश्न विचारला त्यांच्या ज्यावेळी ते मिश्किलपणे सांगत होते की आज तुमचा दिवस भरला का आणि तुम्ही आता कामाला लागा, तर त्यावेळी माझ्या माध्यमातून त्यांना विचारलं गेलं की महानगरपालिकेच्या का, तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी या ठिकाणी आईसोबत आलोय, अर्थात कुटुंबासोबत आलोय. त्यामुळं आजच्या भेटीला कुठेतरी राज ठाकरेंना हे सूचित करायचं होतं की राजकीय दृष्ट्या जोडणं आजच्या या कौटुंबिक भेटीला हे तितकं संयुक्तिक नाही. मात्र हे असं असलं तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं उद्धव ठाकरेंच्या ओला कधी प्रतिसाद दिला जातो हे बघणे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं नेमकं ह्या अशा भेटीगाठींचं रूपांतर येत्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या युतीमध्ये होतं का हे आपल्याला बघावं लागेल.
अगदी बरोबर आहे.
ऋतुजा.
आणि या भेटीगाठी फक्त कौटुंबिक कारणासाठी मर्यादित नाही, त्यातनं अनेक राजकीय अर्थ सुद्धा निघतात आणि त्या तितक्याच राजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या आहेत असं म्हणावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आणि